हे मशीन आहे, या मशीनच्या मार्फत काम केलं जातं रस्त्याचं. तो पता है इसका काम कितने दिन से हो रहा है?
इसको काम को तो काफ़ी टाइम हो गया, चलते चलते सालों हो गया, पर अपनी कंपनी को भी साल भर हुआ है इसको लिए हुए।
सालों हो गए, सालों हो गए. हां, या ठिकाणी पाणी मारण्याचं काम चालू आहे.
अपनी कंपनी बहुत।
मांडणी बघा, या दगडांची संरचना कशा प्रकारे केलेली आहे. या दगडावर दगड ठेवलेले आहेत आणि मला असं वाटतं की वास्तुशास्त्राचा एक उत्तम नमुना म्हणून याच्याकडे बघता येईल. सुस्वागतम, नमस्कार. आम्ही आता आहोत मंडणगड येथे आणि मंडणगडपासून आमचा जो प्रवास आहे हा पनवेलपर्यंतचा प्रवास असणार आहे. आणि महापुरुषाचं दर्शन घेतलेलं आहे, कारण मंडणगडचं जे हे मंदिर आहे हे फार पूर्वीपासून म्हणजे आमच्या लहानपणापासून हे मंदिर आम्ही या ठिकाणी बघतोय. आणि हे महापुरुषाचं दर्शन घेतल्यानंतर हा मुंबई गोवा हायवेचा जो प्रवास आहे, पनवेलपर्यंतचा प्रवास, हे काम किती झालं आहे, किती बाकी आहे याचा अपडेट आपण घेणार आहोत. आणि या बाजूला आपण बघू शकतो हे मंडणगडचं पोलीस स्टेशन आहे आणि पावसाचं वातावरण पण आहे.
पोलीस स्टेशन. आणि आज पावसाचं वातावरण आहे,
आणि मंडणगडमध्ये आज सकाळी 4 वाजल्यापासून लाईट नसल्यामुळे प्रॉब्लेम झालेला आहे आणि CNG पण मिळालं नाही, त्यामुळे पेट्रोल घेऊन आम्ही चाललो.
बारीक बारीक पाऊस पण गळायला लागलेला आहे. त्यामुळे आम्हाला CNG पण मिळालेला नाही.
मंडणगडकडून मुंबईकडे जाताना या ठिकाणी एक ठिकाणी मी थांबलो आहे. याचं कारण आहे की सौंदर्य दृष्टिकोनातून एखादी गोष्ट जेव्हा आपण बघतो त्यावेळेला फक्त साध्या दगडांची मांडणी करून किती चांगल्या प्रकारे एक सौंदर्य दृष्टी जर का विचारात घेतली तर आपण खूप चांगला एक देखावा तयार करू शकतो. याचं उदाहरण म्हणजे या दगडांची मांडणी बघा, या दगडांची संरचना कशा प्रकारे केलेली आहे, या दगडावर दगड ठेवलेले आहेत आणि मला असं वाटतं की वास्तुशास्त्राचा एक उत्तम नमुना म्हणून याच्याकडे बघता येईल. आता हे जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात ज्यावेळेला बघता त्यावेळेला हे अधिक मनाला भावतं आणि दिसायलाही छान दिसतं. दगडावर दगड ठेवलेत फक्त, जेणेकरून यांनी याची सौंदर्यदृष्टी थोडीशी वाढवलेली आहे. आणि इथून पलीकडे जर बघायला गेलात तर तुम्हाला या ठिकाणी सावित्री नदीचं सुंदर असं मनमोहक पात्र बघायला मिळेल. हे बघा, या ठिकाणी सावित्री नदीचं पात्र आहे आणि हा परिसर यांनी आता हे इथे बांधकाम करून समोर दिसतोय तो म्हाप्रळचा ब्रिज आहे. या बाजूला म्हाप्रळचा ब्रिज होतोय, म्हणजे आहे ब्रिज. बरेच वर्ष, 2-3 वर्ष हा ब्रिज बंद होता या ठिकाणी. आणि इकडून जर तुम्ही बघायला गेला तर या बाजूला इकडे महाड येतं आणि या बाजूला इकडे ही बाणकोटची खाडी येते. आणि हा संपूर्ण जो हे पात्र आहे, हे पात्र म्हणजे सावित्री नदी आणि बाणकोटची खाडी असं याला म्हणतात. हे सगळं सांगण्यामागचा उद्देश, दाखवण्यामागचा उद्देश असा होता की किती सुंदर पद्धतीने हे मांडलेलं आहे हे आपण बघू शकतो. आणि आता हा निसर्ग जो आहे हिरवाईने बहरतोय, कारण नुकताच इकडे पाऊस होऊन गेलेला आहे. आणि आता इथून जो पुढचा प्रवास असेल हा लोणारे मार्गे आम्ही जाणार आहोत. तर मध्ये जे अपडेट आहेत, हायवे कसा आहे, कुठल्या कुठल्या ठिकाणी काम चालू आहे आणि हे काम कधीपर्यंत पूर्ण होऊ शकतो याचा आपण एक अंदाज घेऊया. आता या ठिकाणी माणगावपर्यंत आल्यानंतर नेहमीप्रमाणेच ट्रॅफिकची अपेक्षा करूनच घरातून बाहेर पडा, कारण इथे आल्यानंतर तुमची 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास त्याच्याहीपेक्षा जास्त वेळ ट्रॅफिकमध्ये आपला जाऊ शकतो. 15 ते 20 मिनिटापासून आम्ही ट्रॅफिकमध्ये होतो आणि आता कुठे ट्रॅफिक सुटलंय, पण जाताना बघा, खाली जाताना गोव्याकडे म्हणजे कोकणाकडे जाणाऱ्या गाड्यांना अजूनही गर्दी आहे आणि खूपच लांबच लांब, म्हणजे कमीत कमी 2 किलोमीटरची रांगमध्ये लोक फसलेले आहेत. आता हे पोहोचणार कधी काय माहिती. आता या ठिकाणी आम्ही कोलाडच्या दरम्यान आलोय. खरं तर गाडीमधून खाली उतरायचं होतं, पण या ठिकाणी ट्रॅफिक लागलं म्हणून म्हटलं तुमच्याशी बोलूया. हे बघा, जसं आम्ही मगाशी सांगितलं होतं की आपण तुम्हाला गाडीचा मुंबई गोवा हायवेचे आपण अपडेट देणार आहोत. तर कोलाडच्या दरम्यान या ठिकाणी बघू शकता, ठिकाणी मध्ये आपल्याला फ्लायओव्हर ब्रिज असेल, जेणेकरून मुंबईकडे जाताना किंवा खाली कोकणाकडे जाताना डायरेक्टली या ब्रिजवरून जाऊ शकतो. परंतु या ब्रिजचं फुटिंगचंच काम चालू आहे, त्याच्यामुळे काम पूर्ण व्हायला बराच अवकाश लागेल. आणि ह्या कडेचा रस्ता तुम्ही बघा, हा कडेचा जो रस्ता आहे या रस्त्यावर पुरेसे खड्डे आहेत. आता या ठिकाणी बघा, ज्या वेळेला असा सुंदर आणि मस्त रस्ता राहतो ना, खड्डे विरहित रस्ता लागतो, त्यावेळेला प्रवास करण्यासाठी सुद्धा एवढी मजा येते. आणि हा प्रवासाचा आनंद आम्ही आता अनुभवतोय आणि हा तुमच्यासोबत शेअर देखील करतोय. कारण जसं मगाशी खड्डे होते, आता ज्या ज्या ठिकाणी पॅचेसचं काम बाकी आहे, ठराविक पॅचेस बाकी आहेत, त्या त्या ठिकाणी थोडासा मग प्रॉब्लेम होतोय. कारण त्या ठिकाणी खड्डे असतात तर ड्रायव्हर अनावधानाने मग त्या खड्ड्यातून जाऊन मग हे प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि या डाव्या बाजूला जर बघितलं तर ही आता शेती या ठिकाणी दुबार शेती पीक घेतात इकडे. तर हे दुबार शेती पिकाचं भात शेती लावून आता कापून झाले यांची, आणि आता पुन्हा एकदा पावसाळ्याची पेरणी होईल आणि पुन्हा एकदा या ठिकाणी भात घेतलं जाईल. असा या पट्ट्यामध्ये दुबार पीक घेतलं जातं भाताचं.
हे मशीन आहे, या मशीनच्या मार्फत काम केलं जातं रस्त्याचं. आणि हे जे कामगार आहेत यांच्याशी मी आता बोलतोय. तर हिंदी भाषिक, हिंदी ना? ओके. तो भाई साहब मुझे बताओ कि जैसे आपने बताया कि अगर आपको फुल मटेरियल दिया जाएगा तो आप बोलते हैं कि 400 से 500 मीटर इसका काम होता है.
हाँ जी, 500 मीटर हो जाता है।
500 मीटर काम होता है.
अगर जैसे अपने मशीन ने कोई प्रॉब्लम नहीं दिया तो अच्छे से चलता है, अगर मशीन अपना प्रॉब्लम दे जाता है तो 300 मीटर तो अपना कंफर्म तो है ही है,
हाँ, 300 मीटर तो हो ही जाता है.
हो ही जाता है।
ओके ओके. तो इसमें क्या क्या डलता है, रेती सीमेंट वगैरह?
रेती सीमेंट है अपना, गिट्टी है, और इसमें लोहा भी डलता है रोड में, लोहा वगैरह, हाँ लोहा भी डलता है।
हाँ, लोहा भी डलता है. हाँ, ओके. तो मतलब काफ़ी तकनीक वाला मशीन है, जैसे कि मैं देख पा रहा हूँ हम लोग.
हाँ जी, हाँ जी, अपना यहाँ क्या नहीं है ना, अपना ये बाहर का है, विदेश का है, हाँ ब्रिटेन का है।
तो विदेश का मशीन है. Okay okay. और मतलब इसका तेल भी बहुत खाता रहेगा ये,
हाँ, एक घंटे में करीबन 10 लीटर खा जाता है, 10 लीटर।
10 लीटर तेल खा जाता है. ओके. और एक अभी देखो हम लोग है ना, जहाँ पे आपको पता ही है Goa road का नाम क्या है,
हाँ, इसका नाम है गोवा, गोवा जा रहा है ये अपना पनवेल बम्बई से टू गोवा।
goa highway. हाँ, मुंबई से गोवा जा रहा है. तो पता है इसका काम कितने दिन से हो रहा है?
इसको काम को तो काफ़ी टाइम हो गया, चलते चलते साल हो गया, पर अपनी कंपनी को भी साल भर हुआ है इसको लिए हुए।
सालों हो गए, सालों हो गए. हाँ,
अपनी कंपनी बहुत फास्ट काम कर रही है।
फास्ट काम कर रही है ना, अभी दिख भी रहा है.
हाँ, अपनी कंपनी फास्ट काम कर रही है।
जैसे कि मैं वहाँ से आया हूँ ना, तब तक ये इसका फॉलोअप ले रहा हूँ कि भाई ये काम कितना हो रहा है और कहाँ पे बाकी है, ये चीज़ सब देख रहा हूँ.
हाँ जी,
तो जहाँ पे ब्रिजेस है, मतलब ओवर ब्रिज है, वहाँ का काम बाकी है, मतलब वो नहीं रहा है.
हाँ जी। वहाँ वो क्या है कि अब बरसात आ जाएगा, इस वजह से ढीला कर दिया कि बरसात में फिर और ज़्यादा प्रॉब्लम होगा ना निकलने चढ़ने का, तो अब वो ब्रिज का काम वो बरसात के बाद हो पाएगा जल्दी।
हाँ, बराबर.
अब क्यों अब करेंगे तो उसको दिक्कत आएगा।
दिक्कत आएगा. सही है, सही है. तो मतलब अब हमको दर्द इस बात का है कि हम लोग राह देख रहे हैं कि भाई ये काम जल्दी से जल्दी हो जाए, फिर भी अभी तक हम
नहीं, अभी तो ज़्यादा नहीं, ज़्यादा टाइम नहीं लगेगा, अभी साल भर तो अभी पकड़ के चलो, ब्रिज व्रिज पूरा कंप्लीट होने में साल भर और लगेगा।
तो हम लोग दुआ तो यही करते हैं, भगवान से प्रार्थना करते हैं कि इसका काम जल्दी हो जाए. और जिस जिस तरह से आप बात करें और काम का जो स्पीड है उस तरह से मतलब ये जल्दी कंप्लीट हो जाएगा. ये मशीन के बारे में और कुछ बता सकते हो आप?
हाँ, बता सकते हैं ना जी।
बताओ ना.
ये अपना आगे से ऑपरेटर वहाँ बैठता है अपना, वहाँ से ऑपरेटर है, इसमें 6 ऑपरेटर लगते हैं चलाने के लिए।
हाँ, ओके. एक साथ 6 ऑपरेटर चाहिए इसको.
हाँ, एक साथ 6 ऑपरेटर चाहिए और सबका वो अलग अलग पोस्ट है, अलग अलग जगह पर रहते हैं चलाने के लिए।
ओके. हाँ, कभी ऐसा हुआ है कि मशीन काम करते करते बंद हो गया?
हाँ, हो जाता है ना, मशीनरी है तो चलती का नाम गाड़ी है, मशीन चलेगा तो चल रहा है अच्छा गया तो बंद भी हो जाता है।
बराबर बराबर बराबर. मतलब एक मशीन, मतलब मेरे को ऐसा लग रहा है कि बहुत बड़ा जहाज है, इस तरह माफिक चल रहा है.
हाँ, जहाज ही मानो इसको, जब इतना 9 मीटर का चौड़ाई है इसका,
बराबर,
एक बार में पूरा रोड लेके चल रही है।
ओके. धन्यवाद, आपसे बात करके बहुत अच्छा लगा, मज़ा आया. आपका नाम?
मेरा नाम कासिम खान।
धन्यवाद, धन्यवाद.
मशीन पे वहाँ पे चढ़ के थोड़ा देख सकता हूँ? ओके, तो देखते हैं ये जो अपना काम है जो ये मशीन की तरफ से हो रहा है. और ये यहाँ पे 6 ऑपरेटर लगते, 6 लोक लागतात ही मशीन चालवायला आणि दिवसाला 300 ते 400 मीटरचं काम होतं. आणि या ठिकाणी पाणी मारण्याचं पण काम होतं आणि हा रस्ता चालू आहे. हे मशीन दोन्ही बाजूने आपण बघूया. एकदम म्हणजे जायंट मशीन आहे, याचा आपण विचार पण नाही करू शकत. आणि हे या ठिकाणी पाणी मारण्याचं काम चालू आहे. म्हणजे रस्ता जो बनतो याची पूर्णपणे काळजी पण घेतली जाते आणि पूर्वीसारखं नाही आहे, आताच्या टायमिंगला थोडंसं फास्ट काम चालू आहे. हे बघा, आणि खूप जायंट मशीन आहे. म्हणजे याचे जे पार्ट्स आहेत आणि या सगळ्या गोष्टी टेक्नॉलॉजी आहे, ह्या टेक्नॉलॉजीला हॅट्स ऑफ आहेत. आता या मी मशीनवर आत वरती चढलेलो आहे. आता हे मशीन चालवायचं कुठून काय हे त्यांचं त्यांना माहिती, कारण शेवटीला ही टेक्नॉलॉजी आहे आणि टेक्नॉलॉजी वापरणारे माणसं सांगू शकतात. आणि या मशीनच्या वरून हे आपण दृश्य बघू शकतो, चारी बाजूचं गाड्या येतात जात आहेत. पुन्हा एकदा या मशीन या दोन पार्टमध्ये हे बघू शकता, या मशीनच्या मध्ये मी आलो आहे. खरं तर यांचं आता काम या ठिकाणी थांबलं आहे आणि त्याच्यामुळे हे मशीन मला व्यवस्थित बघायला मिळते. जर का हे मशीन चालू असती तर अजूनच हे बघायला जास्त मजा आली असती. आता इथे आम्ही छोटासा ब्रेक घेतला आहे आणि ब्रेकमध्ये खातोय आम्ही भजी, डोसा आणि भजी खातोय. मस्त असं बुडवायचं. आज गर्दी बरीच आहे ना,
मे महिना.
मे महिन्यामुळे खूप गर्दी आहे. काउंटरला आम्हाला 15 ते 20 मिनटं लागली. प्रत्येक हॉटेलच्या बाहेर आहे ना किती किती लाईन आहेत बघू शकता. एवढ्या गाड्या प्रत्येक हॉटेलच्या बाहेर आहेत, त्याच्यामुळे त्यांचा बिझनेस पण एकदम जोरात आहे सध्या. आता आमचा नाश्ता झालेला आहे करून, सो आम्ही आता गाडीमध्ये बसतोय आणि पुढचा प्रवास सुरू करतोय. साधारण नागोठण्याच्या दरम्यान उभा आहे आणि नागोठण्याच्या दरम्यान याच्यासाठी की इथून पुढचा जो रस्ता आहे हा बऱ्यापैकी चांगला आहे, परंतु आता या ठिकाणी हे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी हे इथून हा ओव्हरब्रिज होणार आहे आणि ओव्हरब्रिजच्या माध्यमातून मग इथून पुढे काम होईल आणि इथून पुढे डायरेक्टली गाड्या वरती जातील. पण प्रॉब्लेम असा आहे की ज्या ज्या ठिकाणी आता खड्डे आहेत, आता या ठिकाणी काम चालू आहे इथपर्यंत ठीक आहे, परंतु ज्या ठिकाणी खड्डे आहेत आणि बांधकामामुळे खड्डे तयार झालेले आहेत, या ठिकाणी जर तुम्ही बघायला गेलात तर जास्त प्रॉब्लेम होऊ शकतो पावसाळ्याच्या दिवसांमध्ये, बाकी काही नाही. आता हा संपूर्ण इथपर्यंतच व्हिडिओ मी एंड करतोय, कारण इथून पुढचा रस्ता निश्चित चांगला आहे, म्हणजे बऱ्यापैकी झालेला आहे काम. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करा. चॅनलवरती जर का नवीन असाल सबस्क्राईब पण करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.